अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच 1 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावण मासातील पहिला शुक्रवार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजा पाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र सिद्ध करण्यासाठी हा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या श्रावणातील शुक्रवार हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, पैसा खेचून आणण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. शुक्रवारचा दिवस हा अवलक्ष्मीचा नाश करण्यासाठी प्रभावी आहे. तुमच्या घरात खूप दारिद्र्य असेल, गरिबी कमी होत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल, पैशांच्या वाटा खुल्या होत नसतील, कुणीतरी तुमचा पैसा घेतलाय पण तो परत देत नसेल, कर्जातून मुक्तता होत नसेल, तर ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. आज शुक्रवारपासनं किंवा पुढच्या श्रावणी शुक्रवारपासनं फक्त हा एक उपाय तुम्ही करायला सुरुवात केली, घरात कधीही दारिद्र्य राहणार नाही. गरिबी कितीही असेल ती कमी होत जाईल. ज्याने पैसा घेतला होता तो पुन्हा परत आणून देईल. खूप कर्ज साठलेलं असेल, घरातल्या कुठल्याही व्यक्तीवर, तुमच्या पतीवर कर्ज आहे, तुमच्या मुलांवर आहे, घरातल्या कुठल्याही व्यक्तीवरती कर्ज असेल आणि जर तुम्ही स्त्रियांनी हा उपाय केला तर लक्षात ठेवा, ते कुठलंही कितीही असणारं कर्ज कमी होत जाईल. या उपायानंतर तुम्हाला पैशांच्या वाटा खुल्या होत जातील. उपाय सांगण्या अगोदर मी तुम्हाला सांगते की ज्यांच्या घरात पिढ्यानपिढ्यांपासून दारिद्र्य आहे, खूप प्रयत्न करूनही दारिद्र्य कमी होत नाहीये, त्यांनी या श्रावणातील शुक्रवारपासून वैभव लक्ष्मीचं व्रत धरावं. मनोभावे जो कोणी श्रावणातील शुक्रवारपासून वैभव लक्ष्मीचं व्रत धरतो त्याची पिढ्यानुपिढ्यांपासून असणारी गरिबी आणि दरिद्रता दूर होते. असंख्य, अगदी 80% महिला हे व्रत धरतात. या व्रताबद्दल डिटेल्स माहिती मी तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल, पण ज्यांना माहिती आहे व्रत कसं करतात त्यांनी या शुक्रवारपासून सुरू करा किंवा अगदी पुढच्या शुक्रवारपासून तुम्ही सुरू केलं तरीही चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, ज्यांच्याकडे श्रीकुंच आहे, ज्यांच्याकडे श्री लक्ष्मी कुंच आहे, त्यांनी श्री लक्ष्मी कुंचमाची सेवा जी आहे ती श्रावणातील शुक्रवारपासून सुरू केली तर त्यांच्याकडे सुद्धा अपार धनलाभ जो आहे तो व्हायला सुरुवात होते. आता मी तुम्हाला उपाय सांगत आहे. बघा, हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आपण संध्याकाळी दिवा लावतो, संध्याकाळी शांत बसतो, घरामध्ये छान आपण संध्याकाळी उदबत्ती लावतो, धूप लावतो. का? आपल्याला माहिती असतं की संध्याकाळ ही लक्ष्मीची वेळ आहे. आपल्या आजीपासून, अगदी आईपासून ऐकलं असेल की संध्याकाळच्या वेळेला असं करायचं, तसं करायचं, लक्ष्मी येते.
हो, लक्ष्मी येते. 6, 6:30, 7:30 हा कालावधी लक्ष्मी प्राप्तीचा असतो. उंबरठ्यापर्यंत ही लक्ष्मी येऊन ठेपते. पण जेव्हा घरात सकारात्मकता बघते, घरामध्ये पवित्रता बघते, तेव्हा ती घरात पटकन येते. पण या टायमात जर काहीतरी भांडत असाल, काहीतरी वाईट गोष्टी करत असाल, तर ती तिथून आलेली लक्ष्मी पुन्हा रिटर्न जाते. म्हणून ही वेळ जी आहे ती लक्ष्मी प्राप्तीचीच असते. या वेळेत घरात सात्विकता असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे या वेळेत बघा आपण कधी कोणी जेवत नाही, काही सहसा खात नाही किंवा या वेळेत आपण झोपतही नाही. आता याच वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक 100 रुपयांची नोट घ्यायची आहे. हे पैसे कुठेही जाणार नाहीत, काहीही होणार नाहीत, तुमचे तुमच्याकडेच राहतील. फक्त 100 रुपयांची नोट घ्या. 100 किंवा अगदी तुम्ही 50 रुपयांची नोट घेतली तरीही चालेल. जी कुठली नोट घेतलेली आहे छान अशी असावी, कुठल्याही डाग नसावे, कुठल्याही प्रकारची घाण नसावी, चिकनपट्टीने चिटकवलेली फाटलेली नोट नसावी. अशी छान असणारी 50 किंवा 100 रुपयांची नोट तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची. प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये ही नोट ठेवायची. देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर दिवाबत्ती सगळं काही करून घ्यायचं. रेग्युलर जो दिवा लावतो तो दिवा लावायचा. त्याच्यानंतर एक मातीची पंटी घ्या किंवा तुमच्याकडे एखादा वेगळा एक्स्ट्रा दिवा असेल, चांदीचा दिवा असेल तर उत्तम राहील, नसेल तर कुठलाही घ्या तुम्ही. जो दिवा घेतलेला आहे त्याच्यामध्ये लाल पिवळा धागा, कलावा, कलाव्याची वात घाला. त्या दिव्यात लाल किंवा पिवळ्या कलाव्याची वात घाला. दिव्यात छान तूप घाला आणि या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग घालायचा आहे. आता हा दिवा सुद्धा तुम्हाला देवघराच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे. सगळ्यात आधी रेग्युलर दिवा लावायचा, नंतर हा कलाव्याचा तुपाचा दिवा लावायचा. 2 दिवे देवघरात लावून झाले, ही नोट देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवून झाली की त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. एक छोटी वाटी, त्याच्यामध्ये हळद घ्यायची आणि या हळदीमध्ये थोडंसं पाणी घालायचं. घरातलं शुद्ध पिण्याचं पाणी, थोडं चिमूटभर म्हणजे किंचित पाणी, थेंबभर पाणी घालायचं. ते व्यवस्थित मिक्स करायचं. यानंतर तुम्हाला मोरपंखाची काडी किंवा तुमच्याकडे उदबत्तीची काडी असेल ती घ्या. स्वच्छ पवित्र असणारी कुठलीही काडी घ्या, आंब्याची काडी घ्या, एखाद्या कुठल्याही वडाची काडी घेतली तरी चालेल. कुठल्याही झाडाची छान काडी तुम्हाला छोटी घ्यायची आहे. हळद व्यवस्थित त्या पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर तुम्हाला या नोटीवरती फक्त जो मंत्र सांगते तो 3 वेळा लिहायचा आहे. तुम्हाला या नोटीवरती लिहायचा आहे श्रीम ह्रीम श्रीम. तुम्ही कुठेही लिहा, तुम्ही इकडे लिहा, इकडे लिहा, इकडे लिहा, इकडे लिहा, जिकडे तुम्हाला योग्य वाटते तिथे लिहा. आता ही मोकळी जागा आहे, तुम्ही इथे लिहू शकता. हळदीने बघा तुम्हाला लिहायचं आहे श्रीम ह्रीम श्रीम, श्रीम ह्रीम श्रीम, श्रीम ह्रीम श्रीम. पुन्हा एकदा ऐका, श्रीम ह्रीम आणि खाली पुन्हा श्रीम.
हा मंत्र इथे लिहून झाला, श्रीम ह्रीम श्रीम हा मंत्र इथे लिहून झाला की त्याच्यानंतर काय करायचं, थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं सुकं आणि या मंत्रावर, या नोटीवरती ते हळदी कुंकू अर्पण करायचं, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला दालचिनीची पावडर घ्यायची आहे, थोडी अगदी किंचित दालचिनी, त्याच्यामध्ये एक हिरवी इलायची म्हणजे ज्याला वेलची म्हणतो, दालचिनी, हिरवी वेलची आणि त्याच्यासोबत फूलवालं लवंग, तीनही गोष्टी मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये कुटायच्या आहेत आणि या तिघांचीही जी पावडर तयार होईल ही चिमूटभर पावडर या मंत्रावर इथे स्प्रेड, जिथे मंत्र लिहिला त्याच्यावरती तुम्हाला चिमूटभर पावडरची थोडी स्प्रेड करायची आहे. ठीक आहे. इतकं करून झाल्यानंतर या नोटीची अशी गोल घडी करायची आहे. या पद्धतीने नोटीची गोल घडी करा आणि त्याच्यानंतर ही नोट पुन्हा अशी दुमडा, ही नोट पुन्हा अशी दुमडा आणि त्याच्यानंतर लाल रंगाचा एक धागा घ्या. लाल पिवळा कलावा घेतलात किंवा फक्त लाल धागा घेतला तरीही चालेल. जो धागा घेतलेला आहे तो या नोटीला व्यवस्थित असा गोल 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 गुंडाळा. ही नोट दिसलीच नाही पाहिजे, ही नोट दिसलीच नाही पाहिजे. असं लाल पिवळ्या धाग्यात किंवा नुसत्या लाल धाग्यात तुम्हाला ही नोट पूर्ण गुंडाळायची आहे. शेवटी तुम्ही गाठ मारली तरी चालेल किंवा त्यात तो धागा अडकवला तरीही चालेल. आता ही नोट आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि माता लक्ष्मीला सांगायचं की माता लक्ष्मी, ही नोट आज मी माझ्यासोबत ठेवत आहे, आज मी तुला माझ्यासोबत ठेवत आहे, याच्या दुप्पट तिप्पट याच्या 10 पट माझ्याकडे पैसा येऊ दे. माता लक्ष्मीला आगमन देण्यासाठी एवढी प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं जे सर्वात प्रभावी स्तोत्र आहे श्री सुक्तम, संस्कृतमध्ये असणारं नित्यसेवेच्या पुस्तकात आहे श्री सुक्तम संस्कृतमध्ये, हे तुम्हाला कमीत कमी 11 वेळा म्हणायचं आहे. किती? 11. ही नोट अशीच हातात ठेवायची, हातातच मूठ घ्यायची आणि श्री सुक्तम फलश्रुतीसहित 11 वेळा म्हणायचं. 11 वेळा श्री सुक्तम म्हणून झालं की ही नोट आपल्या देवघरात असणाऱ्या लक्ष्मीला या मुठीतून अर्पण करायची. लक्ष्मीच्या चरणांना या लाल धाग्यात असणारी नोट अर्पण करायची. समोर लावलेला तुपाचा जो दिवा आहे हा दिवासुद्धा या नोटीला ओवाळायचा. आणि आज शुक्रवारी ही नोट जी आहे ती तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 तास रात्री झोपेपर्यंत तरी ही नोट तुम्हाला देवघरातच ठेवायची आहे, माता लक्ष्मीच्या चरणांनाच ठेवायची आहे, काढायची नाही. 4-5 तास झाले किंवा 1, 2, 3 तास जरी झाले, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाल 10 वाजता, 11 वाजता, 11:30 वाजता, 12 वाजता, त्यावेळेस ही नोट तिथून उचलायची. त्या धाग्यामध्ये बांधलेली ही नोट उचलायची आणि उचलून तुमच्या घरातील तुमचे पती करते कमावते आहेत, ज्यांना यश मिळावं असं तुम्हाला वाटत आहे, त्यांच्यासाठी हा उपाय तुम्ही केला आहे, तर त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवायची. मुलं असतील तर मुलांच्या पॉकेटमध्ये ठेवा. जर तुम्हाला स्वतःकडे ठेवायची असेल तर अशी आपली जी कुठली पर्स असते त्या पर्समध्ये छान अशी जी नोट आहे ती व्यवस्थित एका बाजूला ठेवून द्यायची. कधीही पैसा कमी पडणार नाही. पैशांच्या वाट्या नेहमी खुल्या होतील. धन संपत्ती यामध्ये नेहमी वाढ होत राहील. जे काही आर्थिक असेल तुमच्याकडे म्हणजे चणचण वगैरे तर ते कुठेतरी कमी होत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. हा उपाय फक्त श्रावणातील कुठल्याही शुक्रवारी करून बघा, तुम्हाला अनुभव यायला लागेल, पैसा टिकायला लागेल, कर्ज मुक्त व्हायला लागेल. जी पण तुमची समस्या असेल ना ती समस्या तुमची सुटायला लागेल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.